हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सिम्पल असे ब्लाउजेस जे सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत, जे सगळ्या साड्यांवर आपल्या मॅच होतात. बरं, आधीच्या ट्रेंडमध्ये असं होतं की हेवी वर्कवाले ब्लाऊज किंवा मग ते गोल्डन किंवा ब्लॅक ब्लाऊज आपण घेतले की तेच तेच आपण सगळ्या साड्यांवर घालायचो. पण आता सध्या खूप ट्रेंडमध्ये असे हे व्हाईट ब्लाउजेस आहेत, म्हणजे व्हाईट आणि त्याच्यावर डिझाईन असे नवीन ट्रेंडवाले भरपूर असे ब्लाउजेस सध्या ऑनलाईन भेटत आहेत. त्यामध्ये तुम्ही कापड घेऊन असे ब्लाऊज शिवूही शकता आणि यांचं मीन्स फक्त काहीतरी सिम्पल प्लेन साड्यांवरच जातील असं नाही, कोणत्याही साडीवर व्हाईट कलर हा व्यवस्थित मॅच होतो आणि दिसायलाही तो खूप छान दिसतो. आणि या ब्लाऊजच्या डिझाईनच एवढ्या भारी भारी आहेत की त्या तुमची साडी अगदी साधी जरी साडी तुम्ही ह्या ब्लाऊजवर घातली तर ती खूप उठून दिसते. आणि जर त्याहून अजून जर कॉटनच्या साड्या तुम्ही घालत असाल, कॉटनमध्ये ज्या एकदम बारीक बॉर्डरवाल्या साड्या असतात किंवा एक म्हणजे ॲट्रॅक्टिव्ह कलरच्या डार्क कलरच्या ज्या कॉटनच्या साड्या असतात त्या तुम्ही ह्या ब्लाऊजवर घातल्या तर त्याही या ब्लाऊजवर खूप सूट होतात आणि त्या खूप छान दिसतात. या ब्लाऊजची जर तुम्ही ऑनलाईन वगैरे घेणार असाल तर अडीचशे तीनशेच्या रेंजमध्ये हे तुम्हाला भेटतात. तुमच्या साईजनुसार देखील तुम्हाला हे ब्लाऊज भेटतात. यामध्ये तुम्हाला भरपूर अशी व्हरायटी देखील आहे, म्हणजे स्लीव्जमध्ये छोट्या स्लीव्ज, स्लीवलेस किंवा थ्री फोर्थ स्लीव्ज किंवा मग फुल बायांचं अशा सगळ्या व्हरायटीजमध्ये हे ब्लाऊज अवेलेबल आहे आणि हे खूप छान दिसतात. त्यामुळे तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.